पुरंदावडे येथे रेल्वे मालधक्का व्हावा, रेल्वे संघर्ष समितीची मागणी. फलटण पंढरपूर रेल्वे लाईनसाठी malshiras तालुक्यातील पुरंदावडे येथे A grade railway station, railway मालधक्का व कार्यालय बांधण्याची मागणी रेल्वे संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष भानुदास सालगुडे पाटील यांच्यासह समितीने केली आहे. याबाबत ते काय म्हणाले पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार. फलटण पंढरपूर रेल्वे मार्गाची malshiras तालुका आणि पंढरपूर तालुक्यातील मोजणी चालू आहे आणि महसूल विभाग ही जमीन रेल्वे खात्याला ट्रान्सफर करत आहे. अनेक वर्षाचा प्रकल्प पुढील वर्षी चालू होण्याची शक्यता आहे. आता डिमार्केशनचं काम चालू आहे. पण पंढरपूर इथे मालधक्का रेल्वे स्टेशनला बरेच अडचणी यायला लागलेत आणि लोडिंग अनलोडिंगला जिकिरीचा प्रॉब्लेम यायला लागले. दरवर्षी 1 कोटीच्या वर भाविक पंढरपूरला येतात ते आणि रेल्वे station गावाच्या नजीक आहे, त्यामुळं रेल्वे खात्याने दुसरी जागा सुचवायला सांगितली होती. त्यामुळे आम्ही 2 वर्षापूर्वी शेती महामंडळाची पुरंदावडे हद्दीत 200 गट नंबर 226, 227, 228 आणि 229 ही 21 हेक्टर जमीन रेल्वे खात्याला मालधक्का, गोडाऊन, ऑफिस, रेसिडेन्शियल एरिया ह्यासाठी सुचवलेली जागा आहे. आणि पुरंदावडे, सदाशिवनगर, येळीव, भांबुर्डी, जाधववाडी, तामशेवाडी ह्या लोकांना रोजगार मिळेल आणि साखर कारखान्याला साखरेची वाहतूक करायला खर्च कमी येईल आणि बाकीचं एरिया मटेरियलला गोडाऊन भरपूर होतील, ह्या भागाचा थोडा विकास येईल. त्यामुळे आपले माढा लोकसभेचे विद्यमान खासदार आणि माळशिरसचे विद्यमान आमदार ह्या प्रपोजलला हिरवा कंदील दाखवलेला आहे, तेही सहकार्य करणार आहेत. आणि माजी खासदार या सर्वांनी रेल्वे बोर्डाच्या चेअरमनला फलटण पंढरपूरचा DPR लवकरात लवकर मंजूर करून पुढील वर्षी कसं काम चालू होईल याची सर्वांनी नेते मंडळांनी, सर्व पक्ष नेत्यांनी सहकार्य करावं आणि रेल्वे बोर्डाच्या चेअरमनपर्यंत पोचून लवकरात लवकर ही मार्गी लावा आणि पुरंदावडे इथं भव्य दिव्य ए ग्रेड रेल्वे station आणि मालधक्का व्हावा ही नम्र विनंती. धन्यवाद.